टोल नाका बंद करा. टोल बंद करता. सरकार सर्वांना नम्र विनंती आहे, शांत राहा. आपला सामान्य जन बहिष्कार टाका सर्वांनी. तर आपल्याला आपल्याला रस्ता देत नाही तर कशाला मतदान करायचं त्यांना? का म्हणून मतदान करायचं?
चिंचोटी-भिवंडी खड्डेमय रस्त्याबाबत कामण परिसरातील स्थानिक ग्रामस्थांनी रस्त्यावर उतरून रास्ता रोको करीत जोरदार आंदोलन केले. कामण नाक्यावर मंगळवारी सकाळी साडेदहा वाजता चिंचोटी, कामण, नागले, पोमन, पाये, खारबाव आदी गावपाड्यातील हजारो ग्रामस्थांनी एकत्र येत ग्रामविकास समितीच्या माध्यमातून रस्त्याबाबत अधिकारी वर्गाला व नेते मंडळींना जाग येण्यासाठी दोन तास रास्ता रोको केला. चिंचोटी, कामण, खारबाव, अंजूरफाटा, मानकोली हा खड्डेमय रस्ता प्रवासासाठी अत्यंत धोकादायक झाला आहे. यावेळी ग्रामस्थांनी या भागातील खासदार, आमदार करतात तरी काय असा सवाल करीत रस्ता उत्तम दर्जाचा होत नाही तोपर्यंत रस्त्यावरील टोलनाका बंद करावा अशी मागणी केली. यावेळी सार्वजनिक बांधकाम विभाग मुख्य कार्यकारी अभियंता सुनील पाटील यांनी येत्या दोन दिवसात रस्ता दुरुस्तीचे काम हाती घेण्यात येईल असे सांगून रस्त्याच्या काँक्रिटीकरणाच्या कामास लोकसभा आचारसंहितेच्या अगोदर सुरुवात करण्यात येईल असे आश्वासन दिले. कामण येथे झालेल्या या रास्ता रोको आंदोलनात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, बहुजन विकास आघाडी, मनसे, भाजपा, श्रमजीवी संघटना, रिक्षा चालक संघटना, टेम्पो युनियन, महिला मंडळ व विशेष म्हणजे शालेय विद्यार्थ्यांनी रस्त्यावर बसून या रास्ता रोको आंदोलनात सहभाग घेतला. नायगाव पोलिसांचा यावेळी मोठा बंदोबस्त होता. रास्ता रोकोमुळे मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. या रास्ता रोको आंदोलनाबाबत समितीच्या पदाधिकाऱ्यांनी अधिक माहिती दिली आहे.
या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी आले होते. खरं तर आमची मागणी होती की सुप्रीम इन्फ्रास्ट्रक्चर कंपनी आहे, त्याचे जे अधिकारी ते इकडे यायला पाहिजे होते, परंतु सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी इथे आलेले आहेत आणि त्यांनी आमची एक प्रमुख मागणी होती की हा रस्ता संपूर्ण कॉन्क्रिटीकरण व्हावा, त्याच्यानंतर जो बेकायदेशीर टोल नाका आहे, सुप्रीम कंपनी टोल वसूल करते, तो टोल बंद व्हावा. त्याच्यामध्ये जेव्हा आम्ही आंदोलनाची हाक दिली तेव्हा सर्व ग्रामस्थांनी त्याच्यामध्ये सहभाग दाखवला. अगदी आमच्या अंजूर फाट्यापासून प्रत्येक गावच्या सरपंच असतील, या, या भागातले पदाधिकारी असतील, सर्व पक्षीय सर्वपक्षीय पदाधिकाऱ्यांनी आम्हाला पाठिंबा दिलेला आहे. अगदी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे असेल, मनसे असेल, बहुजन विकास आघाडी असेल, श्रमजीवी संघटना असेल, त्याच्यानंतर विविध संघटना असतील, रिक्षा चालक मालक असतील, महिला मंडळ असेल, टेम्पो टेम्पो चालक असतील, यांनी सुद्धा आम्हाला पाठिंबा दिलेला आहे यांनी सुद्धा आम्हाला पाठिंबा दिलेला आहे. आणि हे आंदोलन मोठ्या प्रमाणामध्ये शा शासन मोठ्या प्रमाणात इथे झालेलं आहे आणि निश्चितच शासन त्याची दख शासन त्याची दखल घेईल असं मला या ठिकाणी वाटतंय. आणि आमच्या या आंदोलनाची दखल घेऊन सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी आम्हाला टोल नाका बंद करण्याचं तात्पुरतं आश्वासन दिलेलं आहे. जोपर्यंत हा रोड दुरुस्त होत नाही तोपर्यंत टोल नाका बंद बंद राहील अशी त्यांनी आजच संध्याकाळी पाच वाजता ते त्याला नोटीस काढणार आहेत.
रस्त्याची दुरुस्ती कधीपासून सुरू होणार आहे?
रस्त्याची दुरुस्ती त्यांनी असं सांगितलेलं आहे की कॉन्क्रीटचं ते अठ्ठेचाळीस करोड मंजूर झालेलं आहे, त्याच्यातून रस्त्याचं काम लवकरात लवकर सुरू होईल.
दोन दिवसात जर रस्त्याची दुरुस्ती झाली नाही तर पुढची भूमिका काय असेल?
शंभर टक्के लोकांचा रोष तुम्ही बघितला असेल, तुम्ही या ठिकाणी स्वतः उपस्थित होता. लोका लोका लोकांचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये रोष आहे. तुम्ही अगदी बघितलं असेल तर शाळेचे विद्यार्थी सुद्धा रस्त्यावर उतरले होते, महिला भगिनी उतरल्या होत्या, सर्व सर्व थरातली लोक या ठिकाणी, सर्व म्हणजे अगदी सर्व जाती धर्माची लोक या ठिकाणी सहभागी झाली होती. तुम्ही लोकांचा रोष बघितला असेल. जर या आठ दिवसामध्ये जर आम्हाला जर काय त्याचा रिझल्ट आला नाही, रस्त्याची दुरुस्ती झाली नाही किंवा टोल नाका बंद का जर बंद नाही झाला तर याच्या याच्यापेक्षा मोठं उग्र आंदोलन सर्व ग्रामस्थ एकत्र येऊन करतील.
हे जर काम होत नाही याचं कारण याच्यामध्ये फार मोठा भ्रष्टाचार दडलेला आहे आणि भ्रष्टाचार दडलेला असल्या कारणाने हे काम होत नाही आहे. सर्व मोठमोठे रस्ते झालेले आहेत, फक्त हा एक तेवीस किलोमीटरचा रस्ता चिंचोटी ते अंजूर फाट्यापर्यंतचा हा हा प्रलंबित राहिलेला आहे. त्याचं मूळ कारण हा मुद्दामून हेतुपुरस्सर राजकर्ते करू देत नाही आहेत. आतापर्यंत या रस्त्यावरनं मनसेपासून बांधकाम चेअरमनपासून सर्व लोक गेलेले आहेत, पण कोणी या रस्त्याकडे लक्ष दिलेलं नाही आणि म्हणून दिनेश म्हात्रे आणि सर्व ग्राम विकास मंडळाच्या माध्यमातून हे आंदोलन या ठिकाणी छेडलेलं आहे. आज हा धडा दिलेला आहे, पण याच्या पुढे हा टोल पूर्णपणे बंद करण्याचं काम हे आमचे ग्रामस्थ केल्याशिवाय राहणार नाहीत असं अभिवचन मी या ठिकाणी देतो. जर या कामाला पावसाच्या आतमध्ये सुरुवात झाली नाही तर आम्ही गप्प बसणार नाही. हे आंदोलन आणखी तीव्र होईल.
ये आंदोलन के अंदर जिन लोगों ने सपोर्ट किया, सहभाग किया, सर्वपक्षीय, सर्वजातीय, सर्वधर्मीय, उनको हम लोग यहाँ के भूमिपुत्र है और हम लोग को इतना अच्छा रिस्पॉन्स मिला. ये एक सार्वजनिक काम है और इस काम के पीछे बहुत लोगों की मंशा है, इसको सही हो जावे, इसके लोगों ने जिन्होंने जिन्होंने सपोर्ट किया है और हमारे जो भाई लोग हैं, दोस्त लोग हैं, इन्होंने इनको पुढाकार लेके ये जो काम आगे बढ़ा है. पहले तो मैं एक आपको एक प्रवचन वचन दे रहा हूँ कि इसके आगे का जो अगर ये चीज़ को हल नहीं हुआ तो इससे भी बड़ा आंदोलन बोलो, प्रोटेस्ट बोलो, जो भी एक्टिविटीज़ है उसके लिए हम लोग पूरे जी जान से लगे रहेंगे.
ये मेरा एक वचन है. दूसरी बात, ये रोड का जो मसला है, ये मैं एक यहाँ का एक व्यापारी हूँ, भूमिपुत्र हूँ, शेतकरी हूँ, सब कुछ हूँ, बट आज हम लोग को यहाँ पे लोगों को रोजगार देना, बच्चों लोग को स्कूल में भेजना, हॉस्पिटल के लिए लोगों की परेशानी दूर करना, बहुत बहुत सारी दिक्कतें आ रही है. बट हमारी ये प्रशासन से या जो भी अधिकारी आए थे, जो जिनसे जो भी यहाँ पे हम लोग को अटेंड किया हुआ है, उन लोग से एक रिक्वेस्ट है कि उन्होंने जो अभी हमको यहाँ पे कमिटमेंट किए हुए, जो वादे किए हम लोग के पूरे सब जनता के सामने और आप लोगों को मीडिया वालों के सामने, और आप लोगों को भी एक रिक्वेस्ट करूंगा कि आप लोग भी ये चीज़ को ऊपर तक ले जाइए जो इन्होंने कमिटमेंट किए. हम लोग ने सबने बोला है, मैं शॉर्टकट में ज़्यादा वक्त नहीं लूँगा. अभी इन्होंने जो जो चीज़ें हमारे से कमिटमेंट की उसको पूरा करे, ये हमारी इच्छा है. और हम सब गाँववासी की तरफ से आप लोग का भी शुक्रिया, आप लोगों ने पार्टिसिपेट किया है. आप लोग इसको और आगे ले जाइए, हमारे को सपोर्ट कीजिए और आए हुए सब लोगों का बहुत धन्यवाद. और इसी तरह सब एकजुट होकर काम कीजिए, हम लोग आप लोग के सबके साथ में हैं. धन्यवाद.